रेट आहे फक्त 200 रुपये, एकदम फ्री साईज, 200 रुपीज मित्रांनो ओनली. शर्ट, जीन्स वगैरे ऑर्डर, पार्सल सुविधा आहे, त्यासोबत हे पण ऑर्डर करू शकता तुम्ही. 100 रुपये चार्जेस लागेल. त्याच्यामध्ये कलर आहेत मित्रांनो, एक एक पीस दाखवतोय कलर, 5 ते 6 कलर मिळून जातील. साईज पहा, एकदम फ्री साईज आहे, XXL XXXL वाल्यांसाठी आहे. फुल स्ट्रेच आहे मित्रांनो. वजिरी कपड्यामध्ये एकदम फ्री साईज, 2XL वाल्यांसाठी. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, मेसेज करा व्हॉट्सअपवरती. नमस्कार मित्रांनो, परत एकदा घेऊन आले पण स्टॉक शॉर्ट्समध्ये, स्पोर्टमध्ये शॉर्ट्स आहेत. हे पाहू शकता कलर चार्ट, फक्त 100 रुपयापासून सुरुवात आहे मित्रांनो, 150 रुपयेपर्यंत सगळे मिक्स आहेत. मी तुम्हाला एक एक दाखवतो मित्रांनो. ही आहे रेंज आपली 150 रुपयाची, हे पाहू शकता 150 रुपये, 120 रुपये मित्रांनो, फक्त 120 रुपये स्पोर्टमध्ये. कपडा लक्षात येईल तुम्हाला. हे 150 रुपये मित्रांनो फक्त. कट आहे, साईडला कट असते. हे आर्मी कलरमध्ये 120 रुपीज फक्त, 120. साईज बघा मित्रांनो, फ्री साईज एकदम. लोकल रनिंगसाठी, व्यायामला, नाईटला लिवण्यासाठी बघा. कलर चार्ट पहा मित्रांनो, पूर्ण एक एक पीस दाखवणार आहे मी, छोटासा व्हिडिओ होईल. कलर चार्ट पहा, कुठला पाहिजे असेल ते स्क्रीनशॉट करून मला व्हॉट्सअपवर करा, मेसेज करा, कॉल करा. प्रत्येक क्वालिटी कपडा वेगवेगळा आहे मित्रांनो, डबल कुठलाच कलर नाही भेटणार. काही माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. साईज सर्व अवेलेबल असतील, M to XXL पर्यंत भेटतील. ते फास्ट दाखवल्यामुळे दिसत नाही मित्रांनो, त्यामुळे मी एक एक पीस दाखवतोय तुम्हाला. फास्टमध्ये काय ओळखू येणार नाही कपडा. पाहू शकता कलर चार्ट, प्रत्येक कलर क्वालिटी कपडा वेगवेगळा आहे. कपडा पहा किती हेवी कपडा मित्रांनो, स्पोर्टमध्ये ब्ल्यूमध्ये हेवी कपडा एकदम लाईट वेट एकदम 120 रुपये फक्त. मार्केट प्राइस 150 रुपये कमीत कमी आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.